अयोध्येत बनत असलेल्या राम मंदिराची सर्वात खास अशी पाच वैशिष्ट्ये. नंबर पाच. मित्रांनो, अयोध्येतील श्री राम मंदिराच्या बांधकामासाठी राजस्थानमधील जगप्रसिद्ध अशा लाल ग्रॅनाइटचा वापर करण्यात आला आहे, ज्यामुळे हे मंदिर अद्वितीय आणि अतिशय भक्कम बनत असून या मंदिराचे सरासरी आयुर्मान एक हजार वर्षांपेक्षाही जास्त असणार आहे. नंबर चार. श्री राम मंदिरातील दरवाजे व चौकटींसाठी गडचिरोलीच्या घनदाट जंगलातील सागवान लाकडाचा वापर करण्यात आला आहे, जे जगातील सर्वात उच्च दर्जाचे सागवान असून ऊन, वारा, पाऊस आणि कीटकांचा कोणताही परिणाम न होता एक हजार वर्षांपर्यंत टिकणारे आहे. नंबर तीन. श्री राम मंदिराचा एकूण परिसर हा तब्बल सत्तर एकरांचा असून यामध्ये दोन पूर्णांक सात एकर जागेत प्रत्यक्ष मंदिर उभारले जात आहे, ज्यामध्ये या मंदिराची लांबी तीनशे साठ फूट, रुंदी दोनशे पस्तीस फूट आणि उंची एकशे एकसष्ट फूट इतकी असणार आहे. नंबर दोन. श्री राम मंदिराच्या बांधकामासाठी अंदाजे चारशे कोटी रुपयांचा खर्च करण्यात आला आहे. तसेच दोन हजार बावीस पर्यंत राम मंदिर ट्रस्टला एकूण तीन हजार दोनशे कोटी रुपये देणगी स्वरूपात मिळाले आहेत. आणि नंबर एक. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार असून हा जगातील आजपर्यंतचा सर्वोत्कृष्ट आणि नेत्रदीपक सोहळा असणार आहे, ज्यामध्ये रतन टाटा, मुकेश अंबानी, विराट कोहली यांसारख्या तीन हजार पेक्षा अधिक व्हीव्हीआयपी लोकांना आमंत्रण देण्यात आले आहे.